नागपूर शहरात इमामवाडा परिसरात घडलेल्या खळबळजनक खून प्रकरणात पोलिसांनी अवघ्या तीन तासात तिन्ही आरोपींना अटक केली आहे. गुन्हे शाखा युनिट चारच्या जलद कारवाईमुळे आरोपींच्या मुसक्या आवळण्यात यश आलं आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर.
इमामवाडा पोलीस ठाणे हद्दीतील चोवीस वर्षीय महिलेची आरोपी निलेश मेश्राम याच्याशी दोन हजार सोळा सतरामध्ये ट्युशन क्लासेस दरम्यान ओळख झाली होती. प्रेमाचा प्रस्ताव नाकारल्यामुळे आरोपीने महिलेच्या वडिलांना धमकी देण्यासह मारहाण केली होती. पंचवीस मार्चला महिलेच्या घरी गाडीची तोडफोड आणि दगडफेक करण्यात आली. यानंतर सव्वीस मार्चला दुपारी तीन वाजता जाटतोड रोजी चौकात पानठेल्यावर बसलेल्या महिलेच्या वडिलांवर आरोपी निलेश मेश्राम आणि त्याचे साथीदार ईश्वर सोमकुंवर आणि अक्षय सावळे यांनी धारदार शस्त्राने हल्ला केला. गंभीर जखमी अवस्थेत मेडिकल हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. या घटनेनंतर गुन्हे शाखा युनिट क्रमांक चारचे पथक तात्काळ सक्रिय झाले आणि पोलिसांनी तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे तीन तासात मौदा नागपूर येथून आरोपींना ताब्यात घेतलंय. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई करण्यात आली. पुढील तपास इमामवाडा पोलीस करीत आहेत.
नागपूर शहरात पोलिसांच्या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे तीन तासात आरोपींना गजाआड करण्यात यश आलं आहे. नागरिकांनी पोलिसांच्या या कार्याचे कौतुक केले आहे.